नमस्कार, मी संघर्ष ॲग्रोच्या माध्यमातून आमच्या श- तुमच्या शेतामध्ये आलो.
नमस्कार.
आजची तारीख आहे अठ्ठावीस बारा दोन हजार वीस, वर्षाचा शेवटला टाइम आहे.
हो, ठीक आहे, बरोबर आहे.
या ठिकाणी आमचे वराडे सर आहे, अंजीचे अनंतवार सर आहे वर्धेचे.
हो
या सरांनी तुम्हाला ह्या प्लॉटसाठी औषध दिलेलं.
हो, दिलं होतं.
बरं, त्यावेळेस या प्लॉटला औषध दिलं त्यावेळेस मला वाटते बारा पंपाचे काहीतरी औषधी दिली एक हजार पंचवीस रुपयाची.
बारा पंपाचं. हो, एक हजार पंचवीस रुपये, बरोबर
बरं, ते औषध देताना यांनी काहीतरी तुमच्याशी बोलले असेल, जे काही चांगलं आहे वाईट आहे, कारण विकणारा चांगला वा- चांगलं म्हणूनच विकतो.
बोलले होते. हो, चांगलं आहे. हो, चांग हो
बरं, ते मारल्यानंतर आता आम्ही तुमच्याकडं फवारणीचा रिझल्ट पाहायला आलो.
हो,
तर सत्यता शेतकऱ्यांना तुम्ही सांगा की हे औषध चांगलं आहे, कसं आहे, काय आहे.
नाही, चांगलं आहे ना, चांगला रिझल्ट आहे, चांगला रिझल्ट आहे याचा याचा माझं नाव साहेबराव कुशाबराव काकडे आहे, राहणार बाबापूर, तहसील समुद्रपूर, जिल्हा वर्धा.
तुमचा परिचय द्या आणि तुमचं गाव सांगा. तुमचं नाव, हां, गावाचा परिचय. हां, भरता. अच्छा, तर तुम्हाला काय फरक वाटला ही जी फवारणी केली?
हे फवारणी केल्याबद्दल मला थोडंसं फुलामध्ये किंवा याच्यात फैलण्यामध्ये, हो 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 फै चाल आहे.
अच्छा, म्हणजे फुटवे म्हणायचं आहे तुम्हाला, फुटव्यातून फुटवे, हे जे चाल आहे नवीन फुटव्याची.
हो, नवीन फुटव्याची फुटवी चांगली आली आहे आणि हिरवागार पण पडला आहे,
हां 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 अच्छा, म्हणजे हिरवापणा वाढला.
हिरवापणा.
दुसरी गोष्ट, काहीतरी मर होती तुमची असं म्हणणं आहे, ती थांबली का?
हो हो, म मर रोग थांबली आहे.
यामध्ये जे बुरशीनाशक दिलं होतं मॅजिक, त्यांनी तुमच्या म्हणण्यानुसार मर बिलकुल थांबला.
हो हो हो, मॅजिक. मर मर रोग थांबला आहे, थांबला आहे मर रोग.
बरं, नक्कीच हे जे सांगत होते सर ते औषध तसंच निघालं का त्यापेक्षा चांगलं निघालं का खराब?
हो, नाही नाही, सांगत होते पण त्याच्यापेक्षा चांगलं निघालं, चांगलं निघालं.
चांगलं निघालं. तर नक्की हे औषध जे आहे किंवा हे जे काम करत आहे हे यांनी करावं आणि लो शेतकऱ्यांनी वापरावं का?
हो वा, साहजिकच आहे. चांगलं चांगलं जे मिळून राहिलं लोकांना, शेतकऱ्यांना औषध, तर ते मग वापरायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे लोकांना न्यूज यूज.
हां, बरोबर. नाही, याच्या आधी तुम्ही जे औषधं वापरत आहे किंवा कुठून आहे ते कधी तुमच्या शेतात आले का हो सर?
नाही नाही, ते आलीच नाही,
बरं, ह्या सरांनी औषध देताना शेतात आले होते का?
नाही शेतात नाही, मी घरीच घेतलं औषध, घरीच घेतलं होतं मी.
तरी तुम्ही घरून गेले. पण ज्यावेळेस त्यांनी म्हणलं होतं की बा औषध चांगलं आहे वाईट आहे, पाहणी करा बोलले होते का पाहायला येईन म्हणून सांगितलं?
नाही नाही, पाहायला येऊन म्हणून सांगितलंच नाही त्यांनी, फक्त मारा म्हणे, तुम्हाला जर वाटन तर पुन्हा नंतर घेजा म्हणे, नाही नको नंतर नका घेऊ म्हणे.
अच्छा, म्हणजे या पद्धतीनं म्हणजे चांगलं वाटलं तर घेणे.
या पद्धत चांगलं वाटलं तर घ्या म्हणे, नाही तर नका घेऊ म्हणे, तुमच्या मनात.
बरं, आज आपण तुमच्या प्रत्यक्ष शेतात आलो, पाहणी करतो की बऱ्यापैकी तुमची मर थांबून आज फुटव्यांची मला जे चाल दिसते ना ते खूपच सुंदर आहे.
हो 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 हो, फुटवे फुट हो हो
अशी वरच्यावर म्हणजे फांदीतून हे जे आहे जोड फांदी ही खूप चांगली निघालेली आहे.
हो हो, चांगली चांगली आहे. हो
तर नक्की शेतकऱ्यांनी हे औषध वापरावं.
हो, शेतकऱ्यांनी नक्की वापरावं हे वाला.
तर तुमचा मोबाईल नंबर सांगून द्या, जर कोणत्या शेतकऱ्याला तुमच्याशी बोलायचं असलं.
हो हो हो, ठीक आहे ना, माझा घ्या ना नंबर एक्क्याण्णव अडुसष्ट ब्याऐंशी त्रेसष्ट अठ्ठ्याहत्तर.
सांगा नंबर. हां, अडुसष्ट हम्म अठ्ठ्याहत्तर. चला, तर नमस्कार. याच्याही पेक्षा तुम्हाला चांगल्यात चांगलं औषध आम्ही अजून देऊ.
नमस्कार. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
हो.